पिसाळ्या बाबळीच्या झाडाखाली काय, लिंबाच्या झाडाखाली काय. एक तर नवरदेव परण्या माहितीये का, ज्वारीच्या रानातून आला. बरोबर आहे. एकच नवरी आणि एक, म्हणजे नवरी एकच असते लग्नात. एकच नवरी एकच करवली, एकच नवरी एकच करवली, एकच सकून आणि एकच नवरदेव. नवरदेव एकच असतो ना. चौघच जण ते बस. मंगलाष्टक म्हणणारा एकच कार्यकर्ता, बरोबर. बँड नाही, काय नाही, काय नाही. बहारो फूल बरसाव, एकानं चायना मोबाईलवर गाणं लावायचं. बस, नवरदेव नवरी बांदा बांदानं बांदा बांदानं आणली. नवरदेव नवरी बांदा बांदानं आणली. बघा, अरे ह्या पण आठवणी असल्या पाहिजेत, म्हणजे येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगता आलं पाहिजे की बुवा आमचं बी लग्न कसं झालं. आणि जर म्हणजे येणाऱ्या एखाद्याच्या नातवानं वगैरे विचारलं, "आजोबा कसं लग्न झालं?" "काय सांगू बुवा, ज्वारीच्या बांधावर लग्न झालं." <laughs> कुठं लग्न झालंय? ज्वारीच्या बांधावर झाले भाऊ. बरोबर ना? बँड ना बाजा ना पंगत ना कोणाची संगत, बस. बरोबर. पहाटे 11 वाजता गेले आणि 12 वाजता घरी आले. <laughs> है ना? आणि दुपारी 3 वाजता सगळे देवदर्शन झाले.